ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इथे नागराजने आता ठरवून घेतलं की मी मारणार, आता बाकीच्यांना पण घेऊन मारणार. त्यांनी आता कोर्टात खूप मोठा धमाका केला. काय धमाका केला ते आपण या व्हिडिओत पाहूया. ते नागराज आणि महिपतला एकाच जेलमध्ये समोरासमोर ठेवण्यात आलं असतं, त्यामुळे ते महिपत नागराजची चांगलीच खेचत असतो. तो सांगत असतो की तुम्हाला तुमच्याच बायकोनी जेलमध्ये पाठवलं, आता तिकडे तिची लायकी आहे, आता काय ती तिला समजेल. तो नागराज बोलतो, महिपत तू गप्प बसतोय. तो महिपत बोलायला लागतो की मी काय केलं, मी थोडी तुम्हाला जेलमध्ये इथे आणून टाकलं. महिपत सांगायला लागतो, मी काहीच केलं नाही, जे पण केलं ते तुमच्या बायकोनीच केलेलं आहे. तो नागराज बोलतो की मी त्याचा बदलाच घेणार. तो इथे महिपत सांगायला लागतो, तुला जर बदला घ्यायचा असेल तर तुला इथून बाहेर पडायला लागेल ना, त्यामुळे तुला माझा आसरा आणि माझा तुला आसरा घ्यायलाच लागेल. महिपत सांगायला लागतो की माझ्याकडे माझी माणसं आहेत आणि ती बाहेर आहेत आणि ती काय पण करू शकतात, त्यासाठी तुला मला मला सपोर्ट करायला पाहिजे. त्या प्रियाकडून माझ्या मुलीचं सत्य बाहेर येऊ नये म्हणून मला इथून बाहेर निघायला पाहिजे. तर ते नागराज सांगायला लागतो की काय तुमचा प्लॅन ते मला सांगा, मला इथून बाहेर पडायचं आहे आणि इकडनं बाहेर पडला असेल तर मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी काय पण करू शकतो. मग पण सांगायला लागतो, बाहेर माझी माणसं आहेत, त्यांच्याकडनं मोबाईल आहे, ती मोबाईल आपल्याला आणून देतील आणि मोबाईल घेऊन आपल्याला इकडनं कोर्टात जायच्या अगोदर दोघांची प्लॅन ठरलेला असतो. महिपत आणि नागराज एकत्र मिळून आता प्रियाचा भांडं फोडण्यास तयार. रविराजांकडे कोर्टाची तारीख आली आणि आता इथे रविराज आणि अर्जुन कोर्टाची केस लढण्यास तयार झालेले आहेत. त्यासाठी ते आता कोर्टात जायला तयार होतात. ते कोर्टामध्ये सुनावणी चालू असते, त्या टायमाला ते अर्जुन सांगायला लागतो की 22 वर्षापूर्वी रविराजांच्या गाडीचा अपघात घडवला होता तो या नागराजनेच घडवला होता. आणि तिथे नागराजला कठड्यात बोलवलं जातं. तेव्हा कठड्यात बोलवल्यानंतर इथे त्याला विचारलं जातं की तुम्ही असं काय केलं, तर इथे नागराज हे सगळं कबूल करत नसतो, कारण की तो सांगत असतो की मी हे काहीच केलं नाही. इथे रविराज सांगायला लागतात की हा काही सांगू शकत नाही, तिची बायको आहे ना, तिला सगळं माहीत आहे, तीच काय ते सगळं सांगू शकते. आणि ते सुमनची तब्येत बरी नसते, पण तिला तिकडेच बसून साक्ष द्यायला सांगितले जाते. नंतर सुमन सांगायला लागते की मी त्यांचा पाठलाग करत होते, त्यानंतर मला त्यांनी पाहिलं आणि मला त्यांनी किडनॅप केलं आणि त्यानंतर तिथे जिथे त्यांनी मला ठेवण्यात आलं होतं तिथे महिपंत पण होता. महिपंतला पण ह्यानेच किडनॅप करून ठेवलं होतं. तो इथे नागराज स्वतःच्या सफाईसाठी सांगायला लागतो की जर मी महिपंतला किडनॅप केला तर दादाला 22 वर्षापूर्वी मारण्यासाठी ह्या महिपंतला सुपारी का देईन. आणि हा 22 वर्षापूर्वीचा इतिहास आहे तो मी आता सांगणार आहे आणि तो इतिहास मी आता कोर्टापुढे उलगडवणार आहे. आणि नागराज सांगायला लागतो की जे काही सत्य आहे ते कोर्टापुढे आलंच पाहिजे. पण इथे अर्जुन खूप हुशार असतो, त्यांनी वेगवेगळे पुरावे आणलेले असतात. त्याने सांगितलं असतं की इथे डमी मृतदेह आणला गेला होता आणि तो प्रतिमाचा खराच मृतदेह आहे असं सांगून त्याच्यावर प्रतिमाचे दागिने लावण्यात आलेले होते. पण ह्या डमी मृतदेहाचा नंतर आम्हाला काय ते कळलं आणि याचा सगळा उलगडा झाला. नागराज सांगायला लागतो की ती डमी बॉडी मी आणलीच नव्हती आणि ती डमी बॉडी आणली होती ती कोणी, ती रविराजांची मुलगी म्हणजेच प्रिया. ते रविराज सांगायला लागतात, काय बोलतोस नागराज तू, प्रिया ही स्वतःच्या आईची डमी बॉडी आणून ती मेली आहे म्हणून का सांगेल? तेव्हा नागराज सांगायला लागतो, दादा तू चिडू नको, हा सगळा प्लॅन तुझ्या मुलीचा म्हणजे तन्वीचा आहे. रविराज बोलायला लागतो, ती असं का करेल? तरी ते नागराज सांगायला लागतो, तिने तिच्या आईच्या गोळ्या बरण्या बदलल्या होत्या, तिला वेडं ठरवायचा प्रयत्न केला होता. तेव्हा रविराज सांगायला लागतात, ते केलं होतं तिने. तेव्हा ते नागराज सांगायला होतं, ते सांगत होतो मी. नागराज सांगायला त्याचा मी ठोस पुरावा देऊ शकतो. तेव्हा ते रविराज सांगायला, त्याचा तू पुरावा देऊ शकतोस? तेव्हा ते नागराज सांगतो, हां, ती बॉडी तिनेच आणली होती. त्या हॉस्पिटलमधल्या नर्सला तुम्ही सांगू शकता की ती बॉडी कोणी आणली होती, की ती बॉडी मी आणली होती की ती तन्वीने आणली होती. नागराज महिपंतकडे बघून दोघं मग एकमेकाला इशारा करतात आणि नंतर नागराज सगळं तन्वीचं खरं सत्य सांगतो. 20 वर्षापूर्वी मी जो अपघात तुझा घडवून आणला तो खरा होता आणि त्याची मला लाज वाटते, पण त्यानंतर आम्ही खऱ्या तन्वीला शोधायला गेलो होतो आणि आम्ही खऱ्याच तन्वीचा शोध घेत असताना इथे खोटी तन्वी म्हणून ही प्रिया घरात आली. खोटी तन्वी म्हणून हिने एंट्री केली होती, पण ती कोणाला नसून मला माहीत होतं, कारण की ही खोटी तन्वी आहे ते मलाच माहीत होतं. त्यासाठी प्रियाने तिला माहीत होतं की मीनेच 22 वर्षापूर्वी माझ्या भावाचा अपघात घडवला होता आणि ते सगळं समोर आणून तिने मला ब्लॅकमेल केलं होतं. त्यानंतर माझ्याबरोबर महिपंतला पण तिने या सगळ्यामध्ये अडकवलं. त्यानंतर खरंच बघितलं तर हिने स्वतःच्या आईची डमी डेड बॉडी घेऊन आली होती आणि याचा सगळा पुरावा माझ्याकडे आहे आणि ही खरी तन्वी नाही, ही खोटी तन्वी आहे. त्यानंतर प्रिया बोलायला लागते, काय तुम्ही खोटं बोलता, मला अडकवण्याचा प्रयत्न तुम्ही का करता? इथे अर्जुनला समजतं की आता खऱ्या तन्वीकडनं काय ते सत्य जाणून घ्यायचं तर हीच बारी आहे. तो तन्वीला खरं सत्य काय ते विचारत असतो. तर प्रिया सांगायला लागते की मी ते खोटी तन्वी आली होती, पण ही खोटी तन्वी का, यांनी मला महिपतनी तिथे खोटी तन्वी बनवून पाठवलं होतं. मी आता कंटाळले आणि हे सगळे हे दोघं माझ्यावर आरोप करतात आणि मी हे कधी सहन करून घेणार नाही.
काय आलं भाऊ?
हां हां
बसला मस्त इथे.
बसलो इकडे जरा, काय बोलतो? त्याने तिथे आता अर्जुनकडे आता तन्वीकडनं सत्य करण्याची एकच संधी राहिलेली असते. तेव्हा तो विचारतो, बोल तन्वी, काय सत्य ते सांग. आणि प्रिया सांगायला, मुळातच मी तन्वी नाही आणि मला इथे महिपंतने तन्वी खोट्या तन्वी बनवून इथे आणलं आणि मी आता कंटाळले आणि उलटा आरोप ते आता माझ्यावरच करतात. प्रिया चिडली आणि प्रिया सांगायला लागते, ह्यानेच मला आणलं. आणि शेवटी अर्जुन बोलतो, काय? अर्जुन सांगायला लागतो, ह्याने आणलं तुला, मग खरी तन्वी कुठे आहे? ते प्रिया गडबडते. प्रिया बोलायला लागते, मला माहीत नाही ह्यानेच तिला कुठे ठेवलं. तो इथे नागराज सांगायला लागतो, काय नाही, तिला माहीत आहे, हिनेच सांगायला लागतो, खऱ्या तन्वीला हिने मारलं आणि असं बोलतच नागराज आणि असा घाणेरडा आरोप केल्यानंतर इथे अर्जुन बोलायला लागतो, खरं सत्य सांग आणि ते आम्हाला कळलं पाहिजे. तेव्हा इथे प्रिया गडबडते. प्रियाला वाटायला लागतं की आपल्याला खुनाचा आरोप आला, त्यामुळे आता आपल्याला सत्य सांगितलंच पाहिजे. प्रिया बोलायला लागतं, खरी तन्वी जिवंत आहे तर खरी तन्वी जिवंत आहे आणि ती या कोर्टातच बसली आणि आता ती सांगायला लागते. हे ऐकल्यानंतर रविराज चिडतात आणि बोलायला लागते, कोण आहे माझी मुलगी, कोण आहे मुलगी, लवकरच सांग. प्रिया आता चांगलीच चपकली आणि त्यामुळे आता प्रिया काय ते सत्य पुढच्या भागात सांगेल का हे पुढे पाहणे रंजकच होणार आहे.